नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र सरकार मुलींना एक लाख रुपये फ्रीमध्ये देत आहेत. भरपूर असे पालकांनी या योजनेमध्ये अर्ज सुद्धा केलेले आहेत. त्यांच्या मुली एक लाख रुपयासाठी पात्र सुद्धा झालेले आहेत. भरपूर अशा मुलींच्या नावे पैसे सुद्धा जमा करण्यात आलेले आहे. जर तुमच्या कुटुंबात एखादी मुलगी असेल, ती जर पात्र असेल तर त्या मुलीला सुद्धा एक लाख रुपये शंभर टक्के अनुदानावरती राज्य सरकारच्या माध्यमातून दिले जात आहेत. मित्रांनो, अर्ज कोणता करायचा आहे, अर्जासोबत लागणारे कागदपत्रे कोणकोणते आहेत, अर्ज कोणत्या ठिकाणी तुम्हाला करायचा आहे याबद्दलची पूर्ण माहिती या शासन निर्णयामध्ये देण्यात आली आहे. प्रोसेस सुद्धा मी तुम्हाला पूर्ण सांगणार आहे. अर्ज कसा भरावा अचूक पद्धतीने आणि अर्ज कोणत्या ठिकाणी सबमिट करावा याबद्दलची पूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. सर्वप्रथम आपण प्रोस-, प्रस्तावना समजून घेऊया. मुलींचा जन्मदर वाढवणे, मुलींच्या शिक्षणात प्रोत्साहन तथा खात्री देणे यासाठी दिनांक एक ऑगस्ट दोन हजार सतरा पासून माझी कन्या भाग्यश्री सुधारित नवीन योजना संदर्भाधीन दिनांक एक ऑगस्ट दोन हजार सतराच्या शासन निर्णयान्वये लागू करण्यात आली आहे. सदर योजनेस मिळणारा अपुरा प्रतिसाद विचारात घेऊन सदर योजना अधिक्रमित करून मुलीच्या सक्षमीकरणाकरिता नवीन योजना लागू करण्याचे शासनाच्या विचाराधीन होते. त्या अनुषंगाने दोन हजार तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये मुलींच्या सक्षमीकरणासाठी ही नवीन योजना सुरू करण्यात आली आहे. यामध्ये जे पात्र होणारे कुटुंब आहेत, पिवळ्या व केसरी राशन कार्ड धारक कुटुंबात मुलींच्या जन्मानंतर टप्प्याटप्प्याने अनुदान देण्यात येऊन लाभार्थी मुलींचे वय अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिला पंच्याहत्तर हजार रुपये रोख देण्यात येईल. आता मित्रांनो, यामध्ये जे एक लाख एक हजार रुपये हे कशा पद्धतीने किती टप्प्यामध्ये त्या मुलींना दिले जात आहेत, यासाठी कोणती योजना आहे याबद्दलची सुद्धा पूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. अर्ज, अर्जासाठी लागणारे डॉक्युमेंट्स कोणकोणते आहेत, अर्ज कोणत्या ठिकाणी तुम्हाला सबमिट करायचे आहे याबद्दलची सुद्धा माहिती आपण पूर्ण समजून घेणार आहोत. मित्रांनो, सर्वप्रथम या योजनेचे मुख्य उद्दिष्टे आपण समजून घेऊया. मुलींच्या जन्मास प्रोत्साहन देऊन मुलींचा जन्मदर वाढवणे. त्यानंतर दुसरा या ठिकाणी उद्दिष्ट आहे मुलींच्या शिक्षणात चालना देणे. त्यानंतर मुलींचा मृत्यूदर कमी करणे आणि बालविवाह रोखणे. त्यानंतर चौथा आहे कुपोषण कमी करणे, शाळाबाह्य मुलींचे प्रमाण शून्य वर आणण्यासाठी प्रोत्साहित करणे. असे हे पाच उद्दिष्टे आहेत. यामध्ये जे मुली पात्र होणार आहेत, कोणते मुली पात्र होणार आहेत हे समजून घ्या. एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून मुलींच्या जन्मानंतर तिच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी योजना सुरू करण्यास शासनाची मान्यता देण्यात आली आहे. आता यामध्ये जे मुली पात्र होणार आहेत ते कोणते मुली पात्र होणार आहेत, अटी शर्ती सुद्धा आपण समजून घेऊया. आता हे पैसे कशा पद्धतीने लाभार्थ्यांच्या खात्यावरती वितरित केले जातात हे समजून घेऊया. सदर योजनेअंतर्गत खालील अटी शर्ती व त्याकरिता नमूद आवश्यक कागदपत्रे यांच्या आधारे पिवळ्या केसरी शिधापत्रक धारक कुटुंबात मुलींच्या जन्मानंतर पाच हजार रुपये, इयत्ता पहिलीत सहा हजार रुपये, सहावीत सात हजार रुपये, अकरावीत आठ हजार रुपये आणि लाभार्थी मुलींचे वय अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिला पंच्याहत्तर हजार रुपये, याप्रमाणे एकूण एक लाख एक हजार एवढी रक्कम देण्यात येईल असा उल्लेख या ठिकाणी स्पष्टपणे करण्यात आलेला आहे. कसल्याही पद्धतीची तुम्हाला यामध्ये परतफेड भरायची नाही आहे. आता अटी शर्ती आपण समजून घेऊया, पूर्ण पॉईंट्स व्यवस्थितरित्या समजून घ्या. पहिला पॉईंट आहे, ही योजना पिवळ्या केसरी शिधापत्रक धारक कुटुंबामध्ये दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस रोजी वा त्यानंतर जन्माला येणाऱ्या एक अथवा दोन मुलींना लागू राहील, तसेच एक मुलगा एक मुलगी असल्यास मुलीला लागू राहील असा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. त्यानंतर दुसरी अट आहे, पहिल्या अपत्याच्या तिसऱ्या हप्त्यासाठी व दुसऱ्या अपत्याच्या दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज सादर करतेवेळी माता-पित्याने कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य राहील. म्हणजे कुटुंब नियोजनचा प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. तिसरी अट आहे, दुसऱ्या प्रसूतीच्या वेळी जुळी अपत्ये जन्माला आल्यास एक मुलगी किंवा दोन मुलींना या योजनेचा लाभ अनुदेय राहणार आहे. त्या मात्र त्यानंतर माता-पित्याने कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे आवश्यक राहणार आहे. चौथी अट आहे, दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस पूर्वी एक मुलगी मुलगा आहे व त्यानंतर जन्माला आलेल्या मुलीस दुसऱ्या मुलीस किंवा जुळ्या मुलींना स्वतंत्र ही योजना अनुदेय राहणार आहे असा सुद्धा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. मात्र माता पित्याने कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे आवश्यक आहे. मित्रांनो, एक एप्रिल दोन हजार तेवीस पूर्वी जर एखादी तुम्हाला मुलगी असेल किंवा मुलगा असेल, परंतु एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर जे मुली जन्माला आलेले आहेत अशा मुलींना लाभ दिला जाणार आहे. लाभार्थ्याचे कुटुंब महाराष्ट्र राज्याचं असणं आवश्यक आहे. लाभार्थीचे खाते बँक खाते जे आहे महाराष्ट्र राज्यात असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न एक लाख पेक्षा जास्त नसायला पाहिजे, हे सुद्धा पॉईंट ध्यानात ठेवा. आता आवश्यक कागदपत्रे जी आहेत, लाभार्थीचा जन्म दाखला लागतो, त्यानंतर कुटुंब प्रमुखाचे उत्पन्नाचा दाखला एक वर्षापेक्षा जास्त नसायला पाहिजे, यामध्ये नायब तहसीलदार असेल, सक्षम अधिकारी यांचा दाखला आवश्यक राहील. त्यानंतर लाभार्थ्यांचे आधार कार्ड असणं आवश्यक आहे, पालकाचे आधार कार्ड सुद्धा लागतं, बँकेच्या पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत तुमच्याकडे लागतं, रेशन कार्ड पिवळे अथवा केसरी रेशन कार्ड छायांकित प्रत म्हणजे झेरॉक्स जोडायचं आहे. त्यानंतर मतदान ओळखपत्र तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. मित्रांनो, शेवटच्या लाभाकरिता अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर मुलींचे मतदार यादीत नाव असल्याचा दाखला तुम्हाला देणं आवश्यक आहे. त्यानंतर या ठिकाणी आठवा जो डॉक्युमेंट आहे, संबंधित टप्प्यावरील लाभार्थ्याकरिता शिक्षण घेत असल्याबाबत संबंधित शाळेचा बोनाफाईड तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र अ येथील अटी शर्तीमधील क्रमांक दोन येथील अटीनुसार अंतिम लाभाकरिता मुलींचा विवाह झालेला नसणे आवश्यक राहील. जर तुमच्या मुलींचा विवाह झाला असेल तर या योजनेचा तुम्हाला लाभ दिला जाणार नाही. त्यासाठी अठरा वर्ष कंप्लीट झाल्याबरोबर तुम्ही अर्ज करा, पंच्याहत्तर हजार रुपये तुम्ही यासाठी पात्र होणार आहेत.
आता फॉर्म ऑनलाईन पोर्टलद्वारे नोंदणी तुम्हाला करायची आहे की कोणाला करायची आहे, ही जबाबदारी कोणाची आहे इथं समजून घ्या. मित्रांनो, अनेक लाभार्थी लेक लाडकी या योजनेअंतर्गत लाभ देण्याकरिता पोर्टलवर लाभार्थी ऑनलाईन पद्धतीने नोंदणी नोंदणी तुम्हाला अंगणवाडी सेविका तथा पर्यवेक्षिका, मुख्य सेविका यांनी करावी. तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा नाही, अंगणवाडीच्या थ्रू हे अर्ज स्वीकारले जातात. लाभार्थ्याचे अर्ज सर्व कागदपत्रे पोर्टलवर अपलोड करण्याची जबाबदारी जी आहे अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका यांच्याकडे जबाबदारी आहे. तुम्हाला ऑनलाईन करण्याची इथं गरज नाही. डायरेक्ट तुम्हाला हा अर्ज भरायचा आहे. अर्ज भरून तुम्हाला अंगणवाडीमध्ये द्यायचा आहे. आता अर्ज कोणता भरायचा आहे, कशा पद्धतीने भरायचा आहे, कोणता अर्ज आहे हे सुद्धा तुम्हाला देणार मी आहे. ग्रामीण भागासाठी अंगणवाडी सेविका पर्यवेक्षकाकडे तुम्हाला अर्ज द्यायचा आहे. नागरी भागासाठी अंगणवाडी सेविका किंवा मुख्य सेविका यांच्याकडे हा अर्ज द्यायचा आहे. आता मित्रांनो, अर्ज आपण कशा पद्धतीने भरायचा आहे, कोणता अर्ज आहे याबद्दलची माहिती समजून घेऊया. हा अर्ज तुम्हाला टेलिग्राम ग्रुपवरती मी टाकणार आहे. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंक आहे, त्या जॉईन करा टेलिग्राम ग्रुपला आणि त्या ठिकाणी मी हा जी आर जी आर व्हिडिओच्या खाली इथं पी डी एफ पद्धतीने टाकतो. हा जी आर तुम्ही बिंदास पद्धतीने तुमच्या मोबाईलमध्ये अपलोड करा किंवा कोणत्याही कॉम्प्युटरवरती जाऊन झेरॉक्स काढा, अर्ज व्यवस्थितरित्या भरा. मित्रांनो, फॉर्म लेक लाडकी योजनेअंतर्गत नोंदणीसाठी अर्ज आणि हप्ता मागणी पत्र पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा. आता इथं लाभार्थी कशा पद्धतीने अर्ज भरायला पाहिजे. सर्वप्रथम लाभार्थ्याचे पूर्ण नाव म्हणजे त्या मुलांचे नाव, आधार क्रमांक, लाभार्थी पालकांचे आई किंवा वडिलांचे पूर्ण नाव या ठिकाणी भरून घ्यायचं आहे, पालकांचा आधार क्रमांक, त्यानंतर भ्रमण ध्वनी क्रमांक म्हणजे मोबाईल नंबर तुम्हाला टाकायचा आहे. ईमेल I D जर तुमच्याकडे असेल तर टाका, नसेल तर काही गरज नाही आहे. आधार कार्ड प्रत फॉर्मसोबत जोडणे आवश्यक आहे. आधार कार्डची प्रत या फॉर्मसोबत तुम्हाला जोडायची आहे. आता सध्याच्या निवासाचा जो पत्ता आहे यामध्ये जो घर क्रमांक आहे, रोड, लाईन जे काही असेल ते व्यवस्थितरित्या भरून घ्या. पोस्ट ऑफिस, तालुका, जिल्हा, पिनकोड, शहर सर्व व्यवस्थित भरायचं आहे. आणि खाली परत एकदा भ्रमणध्वनी क्रमांकाच्या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. या योजनेच्या लाभासाठी फॉर्म भरतीवेळी असलेल्या जिवंत अपत्याची संख्या तुम्हाला या ठिकाणी चौथ्या नंबरमध्ये टिक मार्क करायची आहे, त्या ठिकाणी टाकायचं आहे. अर्ज करत आहे पहिल्या अपत्यासाठी, दुसऱ्या अपत्यासाठी, कितव्या अपत्यासाठी तुम्ही अर्ज करताय याबद्दलची इथे टिक मार्क करायची आहे. मित्रांनो, आता बँक खाते तपशील सोबत तुम्हाला जे डॉक्युमेंट जोडायचे आहेत, सर्वप्रथम बँकेचे खाते क्रमांक व्यवस्थित या चौकटीमध्ये टाका. त्यानंतर I F C code क्रमांक जो असेल तो या ठिकाणी टाकायचा आहे. बँकेची शाखा या ठिकाणी टाकायची आहे. सर्वात महत्त्वाचा पॉईंट या ठिकाणी ध्यानात ठेवा, बँक खाते आधार कार्डशी संलग्न असणं आवश्यक आहे. म्हणजे आधार कार्डला जो काही तुमचं बँक खाते आहे तो लिंक असणं आवश्यक आहे. लेक लाडकी योजनेच्या टप्प्यातील लाभार्थ्यासाठी अर्ज केला आहे कितव्या, पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या, पाच पाचव्या तुम्हाला ज्यासाठी तुम्ही अर्ज करताय, कोणत्या हप्त्यासाठी तुम्ही अर्ज करताय त्या ठिकाणी तुम्हाला इथं नंबर टाकायचा आहे. मी याद्वारे प्रमाणित करतो की वरील प्रमाणे नमूद केलेली सर्व माहिती अचूकरित्या आहे अशी मी स्वतः जबाबदारी असेल असा उल्लेख या ठिकाणी करायचा आहे. साईन करायची आहे आणि या ठिकाणी त्या लाभार्थ्यांचं पूर्ण नाव टाकायचं आहे. आता अर्जासोबत जोडायची कागदपत्रे जे आहेत कोणते आहेत हे समजून घ्या. परत एकदा आपण समजून घेऊया, वरे सुद्धा आपण पाहिलेलं आहे. परत एकदा या ठिकाणी तुम्ही स्क्रीनशॉट मारून तुम्हाला जे आहेत ते तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आता हा अर्ज सुद्धा तुम्हाला त्या शासन निर्णयामध्ये देण्यात आलेला आहे. अंगणवाडी किंवा सेविकासाठी हा अर्ज भरायचा आहे, तुम्हाला भरण्याची गरज नाही, ते अंगणवाडी सेविका व्यवस्थितरित्या भरेल. आता त्यानंतर याखाली एक अर्ज आहे, पर्यवेक्षक यांनी भरायचा आहे. लाभार्थी अंगणवाडी सेविका यांनी दिवायची पोचपावती. आता ही पोचपावती तुम्हाला सोबत घ्यायची आहे. जेव्हा तुम्ही अर्ज कराल, अर्ज झाल्यानंतर ही पोचपावती व्यवस्थितरित्या भरलेली आहे का, ही पोचपावती तुमच्याकडे सांभाळून ठेवा. मित्रांनो, सांभाळून ठेवल्यानंतर जेव्हा तुमची मुलींचं जसं जसं वय वाढत जाईल किंवा जसं जसे या ठिकाणी जे टप्पे वाटप केले जाईल तशा तशा पद्धतीने तुम्हाला या योजनेबद्दलचे जे काही हप्ते आहेत ते हप्ते सहजरित्या तुम्हाला या योजनेमधून मिळत जातील. मित्रांनो, टेलिग्रु टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा, त्या ठिकाणी हा शासन निर्णय अपलोड करण्यात आलेला आहे. पी डी एफ पद्धतीने मी टाकत आहे, ते पी डी एफ पद्धतीने घ्या, अर्ज काढा आणि व्यवस्थितरित्या भरून द्या.